आपण सर्वांनी तहानलेल्या कावळ्याची गोष्ट तर ऐकली. एक तहानलेला कावळा असतो ज्याला एक मटकं दिसतं. मटक्याच्या तळाला पाणी असल्याकारणाने तो युक्ती लावतो, त्यात दगडं टाकतो, दगडं टाकून पाणी वर आणतो, आपल्या चोचीने ते पाणी पिऊन उडून जातो आणि गोष्टीचा हॅपी एंडिंग होते. परंतु कधीकधी समाजाच्या चुकीच्या व्यवस्थेमुळे कावळा युक्ती लावतो, त्यात दगडही टाकतो, पण त्याच्या चोचीला कधी पाणी लागत नाही. समाजाच्या चुकीच्या व्यवस्थेमुळे मटक्याला तडा गेलेला असतो. मी बोलतोय baluta या पुस्तकाबद्दल. महार जातीत जन्माला आलेल्या दगडू मारुती पवार, daya pawar यांनी स्वतःचीच Aatmakatha लिहिली आहे. baluta. Baluta म्हणजे पहिली 12 बलुती होती, त्यातलं महार एक baluta. ही 12 बलुती पहिली गावातल्या इतर समाजाच्या, जसं की मराठा समाज म्हणा किंवा ब्राह्मण समाज म्हणा, यांच्याकडे कामं करत आणि ह्या कामाच्या बदल्यात त्यांना जे दिलं जात होतं, जसं की पीठ म्हणा किंवा जेवण म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, कामाच्या बदल्यात जी गोष्ट दिली जात होती त्याला baluta म्हटलं जात होतं. लेखकाने पुस्तकाच्या सुरुवातीच्याच पानावर लिहिलंय की जर तुम्हाला हे पुस्तक वाचताना जर एखाद्या पात्र, एखादा प्रसंग किंवा एखादी घटना काल्पनिक वाटत असेल तर तो तुमचा फक्त योगायोग असावा. कारण की जेव्हा मी 2024मध्ये पुस्तक वाचतोय, जेव्हा मी आता हे पुस्तक वाचलं आणि हे पुस्तक लिहिलं गेलं 1978मध्ये, म्हणजे प्रसिद्ध झालं, तर ह्याच्या आधी ह्याची आधीची ही गोष्ट आहे पूर्णपणे. तर त्या काळातही काही गोष्टी घडत होत्या त्या आजही घडत आहेत. ह्या गोष्टी तर मला नवल वाटतंच. त्याचबरोबर की एखाद्या व्यक्तीबरोबर एखादी जात जर जोडली गेली असेल तर एखाद्याचं आयुष्य किती वेगळं असू शकतं, किती विचित्र असू शकतं, त्या जातीमुळे त्याला किती सोसावं लागतं, तळागाळातनं वर येण्यासाठी किती मेहनत करावी लागते आणि मेहनत करूनही काय मिळतं, हे जेव्हा आपण वाचतो तेव्हा एखाद्या वेळेस ती कल्पनाच वाटू शकते, त्यामुळे ते लिहिलं असावं. त्याचबरोबर आपण बाबासाहेबांचा संघर्ष तर ऐकू नये, तसंच हा एखाद्या सामान्य घाबरट अशा माणसाचा संघर्ष आहे, त्याचं जीवन आहे, एक किती विचित्र विभद्र असू शकतं, असं खूप छान ही Aatmakatha आहे. दया पवारांचं बालपण हे गावात आणि मुंबईतल्या कावाखान्यात या दोन्ही भागांमध्ये त्यांनी आपला संघर्ष जगलेला आहे. daya pawar हे आपल्या आईवडिलांबरोबर आणि एका लहान बहिणीबरोबर राहत. वडील पूर्णपणे दारूच्या आहारी गेलेले, रांडबाजीचा नाद, त्याचबरोबर आईचं तरुण वयातच नवरा मेल्यामुळे रांडपण सोसणं, त्यामुळे दया पवारांना रंडकीचं पोर म्हणून हिनवलं जातं. जेव्हा हे पुस्तक वाचत असताना खूप सारी पात्रं आपल्या डोळ्यासमोर येतात, जसे की त्यांचे चुलते, त्यांच्या मित्र, आजूबाजूला राहणारी माणसं, दया पवारांच्या आयुष्यात आलेल्या स्त्रिया, ज्या स्त्रिया त्यांच्यावर प्रेम करत होत्या, ज्यांच्यावर daya pawar प्रेम करत होते, तर ते पात्र आपल्या डोळ्यासमोर येत राहतात. त्याचबरोबर जेव्हा हे पुस्तक वाचताना आपल्या डोळ्यात खूप प्रसंग असे आहेत की डोळ्यात पाणी आणू शकतात, जसं की मावशीचा कामाठीपुरामध्ये धंदा करणारा प्रसंग म्हणा, हॉस्टेलमध्ये आई काम करताना इतर मुलांनी त्रास देणारा प्रसंग म्हणा, जातीच्या कारणामुळे मंदिरात कानाखाली मारणारा प्रसंग म्हणा, त्याचबरोबर बाबासाहेबांच्या मृत्यूचा प्रसंग म्हणा, दया पवारांच्या जीवनात येणाऱ्या त्या स्त्रिया गौ, सई, सलमा ह्या स्त्रियांच्या बरोबरचे जे प्रसंग असतात ते जेव्हा प्रसंग वाचत असतो त्यावेळी आपल्याला अक्षरशः वाटत असतं की समोर एक सिनेमाच चालू आहे आणि आपल्या डोळ्यात पाणी येऊ शकतं. असे ते काही प्रसंग आहेत. काही प्रसंग असे आहेत की जे मुद्दामच मी तुम्हाला सांगत नाही, कारण की पुस्तक वाचताना ह्या दगडूच्या आयुष्यात पुढे काय मांडून ठेवले ही बघ पाहण्याची जी वाचण्याची जी आतुरता आहे ती मला तुमची घालवायची नाही आहे. अतिशय सुंदर असं काळजाला हात घालणारं हे पुस्तक नक्कीच वाचलं पाहिजे. आणि हे पुस्तक का वाचलं पाहिजे तर जेव्हा आपण हे पुस्तक वाचू तेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या जाती जन्माला आला तर ही समाजव्यवस्था तो माणूस नसल्यासारखं त्याला जी वागणूक देते हे आपल्याला यातून चांगलं दिसतं. हे पुस्तक आपल्याला या समाजातल्या सत्याशी ओळख करून देतं. त्याचबरोबर जातीला जरी आपण साईडला ठेवलं तरी ह्या पुस्तकात असे काही प्रसंग आहेत आणि अशा काही लेखणी आहे की त्यातून आपल्याला आपण जगत असलेल्या गोष्टींशी आपण खूप रिलेट आणि खूप कनेक्ट करू शकतो. हे पुस्तक त्या काळातलं म्हणजे 1978च्या आधीचा काळ कसा होता, कशी जनावरं फाडली जात होती आणि कसं ते प्रत्येकाची कामं काय होती, हा इतिहास जरा आपल्याला ह्या पुस्तकातून बऱ्यापैकी समजतो. एखाद्या समाजाचा इतिहास ह्या पुस्तकातून समजतो. एखादा समाज किंवा एखादा व्यक्ती असा का आहे, असा का वागतो, ह्याच्या मागचं उत्तर शोधण्यास हे पुस्तक खूप मदत करतं. पुस्तक वाचून तुम्हाला काय वाटलं हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या पुस्तक वाचणाऱ्या मित्रांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुस्तकांच्या रिव्ह्यूसाठी किंवा माहितीने भरलेल्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.